नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात आज टोमॅटो बाजारभावामध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. नागपूर या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट संगमनेर टोमॅटो बाजारभाव असेल, कोल्हापूर टोमॅटो बाजारभाव असेल, सोलापूर टोमॅटो बाजारभाव असेल, चंद्रपूर असेल, अमरावती टोमॅटो बाजारभाव असेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव.
महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभाव कमी झालेला होता.
महाराष्ट्रात आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव मोठी तेजी आलेली आहे.
आता टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे.
महाराष्ट्रात आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे.
चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील आजचा टमाटर बाजारभाव, आजचा टोमॅटो बाजारभाव, कोणत्या मार्केटमध्ये किती टोमॅटो बाजारभाव आवक बघणार आहोत.
मंचर या ठिकाणी 9000 रुपये प्रति क्विंटल, सोलापूर टोमॅटो बाजारभाव असेल, नाशिक टोमॅटो बाजारभाव असेल, पुणे टोमॅटो बाजारभाव असेल, मुंबई, नागपूर, बीड, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी टोमॅटो बाजारमध्ये प्रचंड तेजी आलेली आहे.
सर्वात कमी बाजारभाव आणि सर्वाधिक बाजारभावाची अपडेट्स आपण बघणार आहोत. टोमॅटो बाजारभावाचे अपडेट एका क्लिकवरती चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका.
अशा परिस्थितीमध्ये आता टोमॅटो बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो मार्केट रेट, टोमॅटो बाजारभाव.
चला तर पाहूया आजचा टोमॅटो अपडेट रेट.
सरासरी टोमॅटो बाजारभाव 40-50 रुपये होता.
पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केट.
तो टोमॅटो बाजारभाव आता 70, 80, 90 रुपयापर्यंत येण्यास सुरुवात झाली आहे.
1892 क्विंटल आवक टोमॅटोची या ठिकाणी आली आहे.
महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारमध्ये प्रचंड तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बाजारभाव जो आहे 2500 रुपये ते 3650 रुपये. आजचा टोमॅटो पिंपळगाव बसवंतचा लेटेस्ट मार्केट अपडेट रेट.
सरासरी टोमॅटो बाजारभाव 70, 80, 90 रुपये सुद्धा येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट पुणे टोमॅटो मार्केट 1524 क्विंटल आवक आले.
चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो मार्केट रेट, टोमॅटो बाजारभावाची latest update rate.
1500 रुपये ते 3555 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे market सरासरी दर 15 ते 35.5 रुपये पुणे या ठिकाणचा बाजाराचा अपडेट.
Tomato मार्केटची लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
पनवेल मार्केट 720 क्विंटल अवकाले 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत, 2292 क्विंटल अवकाले 3500 ते 5850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
पनवेल मार्केट सरासरी दर 70 ते 80 रुपये.
पिंपळगाव बसवंत मार्केट सरासरी दर 35 ते 58.5 रुपये पिंपळगाव बसवंत मार्केटचा आजचा टोमॅटो मार्केट रेट.
मुंबईमध्ये 2290 क्विंटल अवकाले 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केट सरासरी दर 30 ते 40 रुपये आवक आलेली आहे.
तसेच सिन्नर टोमॅटो मार्केट 2362 क्विंटल अवकाले 2500 ते 4555 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
बाजारभाव आहे 2290 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर सिन्नरमध्ये 2320 क्विंटल आवक आले, 500 रुपये ते 3400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
सिन्नर मार्केट सरासरी दर 25 ते 45.55 रुपये टोमॅटो मार्केट रेट. पनवेल मार्केट 720 क्विंटल अवकाले 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
सिन्नर मार्केट सरासरी दर 5 रुपये ते 34 रुपयापर्यंत. नागपूरचा आजचा टोमॅटो मार्केट अपडेट रेट.
पनवेल मार्केट सरासरी दर 70 ते 80 रुपये प्रति किलो.
त्याचप्रमाणे नागपूरमध्ये 500 क्विंटल आवक आले, 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
मुंबई मार्केट 2190 क्विंटल अवकाले 3000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
नागपूर मार्केट सरासरी दर 40 ते 50 रुपयाचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे.
मुंबई टोमॅटो मार्केटचा आजचा दर 30 ते 50 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे.
त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 3500 ते 4000 रुपये, राहुरी 1500 ते 2500 रुपये, श्रीरामपूर 3500 रुपये, अकलूजमध्ये 4000 रुपये, अमरावती 3800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव.
मंचर मार्केट 52 क्विंटल अवकाले 3000 ते 9000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मंचर मार्केट सरासरी दर 30 रुपये ते 90 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे.
पुण्यामध्ये 3500 रुपये, पनवेल 5000 रुपये, वाईमध्ये 4500 रुपये, रत्नागिरी 4500 रुपये प्रति क्विंटल, कराडमध्ये 3500 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट्स आहे.
तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर 450 क्विंटल अवकाले 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर 50 ते 60 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट.
पिंपळगाव बसून 3200 ते 3500 रुपये, सिन्नर 3700 रुपये, कोल्हापूर 4000 रुपये, संगमनेर 4000 रुपये, मंचर 7000 रुपये प्रति क्विंटल.
तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, कोल्हापूर 3500 रुपये, पुणे मार्केट 4000 रुपये, सिन्नर 4600 रुपये, राहुरी 4500 रुपये, मंचरमध्ये 9000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव.
तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुंबईमध्ये 4500, पनवेलमध्ये 6000 रुपये, नागपूरमध्ये 5000 रुपये, नागपूरमध्ये 5000 रुपये प्रति क्विंटलचा अपडेट.
पिंपळगाव बसवंत 5800, सातारा 3500 रुपये, नाशिक 4000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट.
जळगावमध्ये 3500.
कोल्हापूर 3500, अहिल्यानगर 4800, चंद्रपूर 4000, सातारा 4000, पुणे 5000 रुपये प्रति क्विंटल, पुणे खडकी 1200 रुपयापर्यंत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.